Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
संगमनेरची शान आणि जगाच्या नकाशावर आपल्या गावाचे नाव कोरणारी इंटरनॅशनल जादूगर रिया हिने सलग दुसऱ्या वर्षीही इंटरनॅशनल जादू स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून देशाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला आहे. भारतभर आपल्या जादूच्या कलेने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारी रिया हिने जगभरातील प्रेक्षकांची दाद मिळवली आहे. कुमारी रिया भागवत कानवडे, निमगाव बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. रिया कानवडे सध्या अकरावी वर्गामध्ये शिकत आहे. श्री ज्ञानेश्वरी इंग्लिश स्कूल, निमगाव बुद्रुक येथे दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी श्रीलंका देशामध्ये श्रीलंका मॅजिशियन सोसायटीतर्फे घेण्यात आलेल्या सात देशांच्या ज्युनियर कॉम्पिटिशनमध्ये आपल्या संगमनेरची शान असणारी रिया कानवडे प्रथम क्रमांक मिळवला. कोलंबो येथे झालेल्या इंटरनॅशनल मॅजिक फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये सात देशांनी भाग घेतला होता. Bharat, Philippines, Japan, Kuwait, Korea, Sri Lanka या देशातील जादूगारांनी भाग घेतला होता. जादूगार रियाने आपल्या कामगिरीतून स्तरावर श्रीलंकेमध्ये दुसऱ्यांदा संगमनेरचा झेंडा रोवला आहे. श्रीलंकेच्या दिलोना सिल्व्हा फाउंडेशन येथे तसेच श्रीलंका मॅजिशियन सोसायटी अध्यक्ष, उपाध्यक्ष या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. रियाचं सर्व स्तरावरून अभिनंदन होत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी काशीनाथ घुले, संगमनेर.
Uh, sir, uh, tell me.
I love magic.
Love magic. I love magic.
Magic.
Uh, you like my performance, sir? Please tell me two words about me.
Magic බලලා නම් එපා වෙලා තියෙන්නේ අයියේ.
Eh?
Please tell me the two words about me for my performance.
Bodyguard වෙලා.
We, uh, all performance.
You like my performance?
Yeah, all card magic, uh, illusion, stage magic, close up, all okay.
Oh. Uh, thank you, sir. Thank you so much. Okay, tell me. Uh, what you you like my performance? Yeah.
Yes, the Ria is of course so the cute and uh, sometimes have a little bit, uh, but because now she's young, but a little bit sexy <laughs> and <laughs> so the nice for the I I uh, just uh, for wondering for the future.
Thank you. Thank you.
You see the like uh, the lady, then become the lady. Then I think the very wonderful for make, making magician.
Okay.
जपानचे
Uh, sir, thank you so much. Please say once, uh, tell uh, Jai Maharashtra. Say Jai Maharashtra.
Jai Maharashtra! Yay!
I love India.
हे होते जपानचे, त्यांची माहिती.
And uh, uh, sir from Korea. So thank you, sir. Thank you so much.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.